नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता सातवी, विषय आहे इतिहास आणि नागरिकशास्त्र. यामध्ये आज आपण नागरिकशास्त्र पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक पहिला, आपल्या संविधानाची ओळख या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. या पाठामध्ये आपण संविधानाचा अर्थ, संविधानातील तरतुदी, त्याचबरोबर संविधानाची आवश्यकता, राज्यकारभार म्हणजे काय, संविधान निर्मितीची पार्श्वभूमी, त्यानंतर संविधान सभा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे योगदान याविषयी संपूर्ण माहिती घेतलेली आहे. आज आपण या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपणाला या चॅनलवर व्हिडिओ नक्कीच मिळणार आहेत. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा स्वाध्याय. या ठिकाणी आपला प्रश्न पहिला दिलेला आहे, पुढील संकल्पना स्पष्ट करा. यामध्ये एक आहे संविधानातील तरतुदी. आता आपण याचं उत्तर लिहूया. देशाच्या कारभारासंबंधीच्या अनेक बाबीचा समावेश संविधानात केलेला असतो. या अनेक विविध बाबींनाच संविधानातील तरतुदी असे म्हणतात. यामध्ये उदाहरण जर पाहायचं असेल तर आपलं नागरिकत्व, नागरिकांचे हक्क, नागरिक आणि शासन संस्था यांच्यातील संबंध, शासनाने करावयाच्या कायद्याचे विषय, निवडणुका, शासनावरील मर्यादा व राज्याचे अधिकार क्षेत्र इत्यादी बाबींचा समावेश आपल्याला दिसून येतो. त्यानंतर पुढील प्रश्न आहे पहा, प्रश्न क्रमांक 2, संविधान दिन. आता आपण याचं उत्तर लिहूया. मसुदा समितीने तयार केलेले संविधान 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान सभेने स्वीकारले. या दिवसालाच संविधान दिन असे म्हणतात. आणि आपल्याला माहीत आहे 26 जानेवारी 1950 पासून संविधानातील तरतुदीनुसार आपला देशाचा राज्यकारभार चालवण्यास सुरुवात झालेली आहे. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, चर्चा करा. यामध्ये प्रश्न पहिला आहे, संविधान समितीची स्थापना केली गेली. आता आपण याचं उत्तर पाहूया. उत्तर पहा, संविधान समितीची स्थापना केली गेली कारण 1, इसवी सन 1946 पूर्वीपर्यंत भारताचा राज्यकारभार ब्रिटिशांनी तयार केलेल्या कायद्यानुसार चालत असे. त्यानंतर 2, 1946 साली भारताला स्वातंत्र्य देण्याचे ब्रिटिशांनी जाहीर केले. त्यानंतर पुढे पहा 3, स्वतंत्र भारताचा कारभार ब्रिटिशांच्या नव्हे तर भारतीयांनी तयार केलेल्या कायद्यानुसार चालेल अशी भूमिका भारतीय नेत्यांनी घेतली, म्हणून संविधान सभेची स्थापना केली गेली. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे.
त्यानंतर पुढील प्रश्न पाहूया आपण. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणतात. आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणतात कारण पहा, 1, मसुदा समितीच्या अध्यक्षपदी निवड झालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विविध देशाच्या संविधानाचा अभ्यास व चिंतन संविधानाचा मसुदा तयार केला. त्यानंतर 2, हा मसुदा संविधान सभेत मांडून त्यावर विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे दिली. त्यानंतर 3, संविधान सभेत सुचवलेल्या सूचनाप्रमाणे मसुदात बदल केला. 4, संविधानातील प्रत्येक तरतूद निर्दोष तयार करून अंतिम मसुदा संविधान सभेला सादर केला. या सर्व कामे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केल्यामुळे त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणतात. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, देशाच्या राज्यकारभारात समाविष्ट असणाऱ्या बाबी. आता आपण याचं उत्तर पाहूया. पहा, देशाच्या राज्यकारभारात पुढील बाबींचा समावेश असतो. 1, देशाचे संरक्षण व परकीय आक्रमणापासून देशाचे रक्षण. त्यानंतर 2, रोजगार निर्मिती व दारिद्र्य निर्मूलन. 3, शिक्षण व आरोग्यसेवा. 4, समाजातील दुर्बल घटक, महिला, बालके व आदिवासी यांच्या प्रगतीसाठी उपाययोजना. आणि 5, स्वच्छतेपासून संशोधनापर्यंत अनेक विषय. या सर्व बाबींचा समावेश देशाच्या राज्यकारभारात करण्यात येतो. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. या ठिकाणी आपला प्रश्न क्रमांक 2 चर्चा करा हा पूर्ण झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, योग्य पर्याय निवडा. या ठिकाणी आपल्याला योग्य पर्याय निवडायचे आहेत. आपल्यासमोर 4 पर्याय दिलेले आहेत आणि आपण त्यातून योग्य पर्याय निवडायचा आहे. आपण आता पहिला प्रश्न पाहूया. कोणत्या देशाचे संविधान पूर्णतः लिखित नाही? पर्याय पाहूया. 1 आहे अमेरिका, 2 भारत, 3 इंग्लंड आणि ड आहे यापैकी नाही. तर पहा, कोणत्या देशाचे संविधान पूर्णतः लिखित नाही, तर याचं उत्तर असणार आहे इंग्लंड. आपण इंग्लंड हा पर्याय काय करायचा आहे, निवडायचा आहे. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? आता आपण पर्याय पाहूया. 1 आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ब डॉक्टर राजेंद्र प्रसाद, क दुर्गाबाई देशमुख आणि ड आहे BN राव. आणि याचं अचूक उत्तर आहे संविधान सभेचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. ब ला आपण काय करायचं आहे? योग्य पर्याय निवडून गोल करायचा आहे किंवा लिहायचं आहे. पुढील प्रश्न पहा, खालीलपैकी कोण संविधान सभेचे सदस्य नव्हते? पर्याय अ आहे महात्मा गांधी, ब आहे मौलाना आझाद, क आहे राजकुमारी अमृत कौर आणि ड आहे हंसाबेन मेहता. आणि याचं अचूक उत्तर आहे संविधान सभेचे सदस्य नव्हते महात्मा गांधी. पर्याय अ याचं उत्तर असणार आहे, ते आपण लिहायचं आहे. त्यानंतर पुढील चौथा पहा पर्याय, मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? आता या प्रश्नाचे आपण पर्याय पाहूया. अ डॉक्टर राजेंद्र प्रसाद, ब सरदार वल्लभभाई पटेल, क डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ड आहे GB Kripalani. याचं अचूक उत्तर आहे मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. या ठिकाणी आपला प्रश्न क्रमांक 3 योग्य पर्याय निवडा पूर्ण झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे तुमचे मत लिहा. प्रश्न क्रमांक चौथा, यामध्ये पहिला प्रश्न आहे शासनाला कोणकोणत्या विषयावर कायदे करावे लागतात? आता आपण याचं उत्तर पाहूया. उत्तर, देशात शांतता प्रस्थापित करणे आणि लोककल्याण करणे हे शासनाचे उद्दिष्ट असते. म्हणून राज्यकारभार करताना शासनाला पुढील बाबीसंबंधी कायदे करावे लागतात. यामध्ये 1, देशाचे संरक्षण व परकीय आक्रमणापासून देशाचे रक्षण. 2, रोजगार निर्मिती व दारिद्र्य निर्मूलन. 3, शिक्षण व आरोग्य सेवा. 4, समाजातील दुर्बल घटक महिला, बालके व आदिवासी यांच्या प्रगतीसाठी उपाययोजना. आणि पाचवा आहे स्वच्छतेपासून संशोधनापर्यंत अनेक विषय. अशा प्रकारे शासनाला विविध विषयावर कायदे करावे लागतात, असे आपण याचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे बा प्रश्न क्रमांक 2, 26 जानेवारी हा दिवस आपला प्रजासत्ताक दिन म्हणून का साजरा केला जातो? आता आपण याचं उत्तर पाहूया. पहा, 26 जानेवारी हा दिवस आपला प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. याची कारणे पुढीलप्रमाणे. 1, 26 नोव्हेंबर 1949 रोजी मसुदा समितीने तयार केलेले संविधान भारतीय संविधान सभेला सादर केले. त्यानंतर 2, संविधान सभेने या संविधानाला संमती देऊन 26 जानेवारी 1950 रोजी संविधानातील तरतुदीनुसार देशाचा कारभार चालविणे सुरू केले. आणि 3, या दिवसापासून भारताचे प्रजासत्ताक अस्तित्वात आले, म्हणून 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, संविधानातील तरतुदीनुसार राज्यकारभार करण्याचे फायदे.
आता आपण याचं उत्तर लिहूया. संविधानातील तरतुदीनुसार राज्यकारभार करण्याचे फायदे पुढील प्रमाणे आहेत. 1. कायद्याचे राज्य प्रस्थापित होऊन सत्तेचा गैरवापराला आळा बसतो. 2. शासनाला लोकांचे हक्क हिरावून घेता येत नाहीत, त्यामुळे जनतेच्या हक्काचे व स्वातंत्र्याचे रक्षण होते. 3. सामान्य माणसांचा शासनावरील विश्वास वाढून त्यांचा राज्यकारभारात सहभाग वाढतो, त्यामुळे लोकशाही मजबूत होते. जागतिक शांतता व सुरक्षितता, मानवी हक्क यांचे संवर्धन होण्यास पोषक वातावरण तयार होते आणि नागरिकांना आपले हक्क व कर्तव्याची जाणीव होते. अशा प्रकारे संविधानातील तरतुदीनुसार राज्यकारभार करण्याचे फायदे दिसून येतात. असे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. आता आपला प्रश्न क्रमांक 4, तुमचे मत लिहा, हा देखील पूर्ण झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण जो नागरिकशास्त्राचा पाठ क्रमांक पहिला आहे, आपल्या संविधानाची ओळख, याचा संपूर्ण स्वाध्याय पूर्ण केलेला आहे. या पाठाखाली आपणाला काही उपक्रम दिलेले आहेत. पहा, उपक्रम 1, संविधान सभेसाठी विविध समित्यांची स्थापना झाली, त्याविषयी माहिती मिळवा व समित्यांच्या नावांचा तक्ता तयार करा आणि नावांसह चित्रांचा संग्रह करा. आता आपल्याला संविधान समितीच्या ज्या समित्या होत्या त्यांची माहिती मिळवायची आहे, त्यांच्या नावाचा तक्ता करायचा आहे आणि चित्रांचा देखील आपल्याला संग्रह करायचा आहे. तर आपण शिक्षकाच्या आणि विद्यार्थ्यांच्या किंवा पालकांच्या मदतीने आणि मित्रांच्या मदतीने हे करायचं आहे. त्यानंतर दुसरा उपक्रम आहे, संविधान दिन शाळेत कसा साजरा झाला त्याचा अहवाल तयार करा. प्रत्येक वर्षी आपण आपल्या शाळेमध्ये संविधान दिन साजरा करत असतो, तर त्या संविधान दिन तुमच्या शाळेमध्ये कसा साजरा केला जातो त्यासंबंधी तुम्हाला अहवाल लिहायचा आहे. आणि तिसरा आहे, संविधान सभेतील सदस्यांच्या फोटोंचा संग्रह करा. या देखील प्रश्नाचं उत्तर आपण विद्यार्थी म्हणून पालकांच्या मदतीने, शिक्षकांच्या मदतीने किंवा मित्रांच्या मदतीने तसेच इंटरनेटचा वापर करून आपण फोटोंचा संग्रह करून आपल्या चिटकवहीमध्ये चिटकवायचा आहे. अशा प्रकारे हे उपक्रम आपण काय करायचे आहेत, पूर्ण करायचे आहेत. मला आशा आहे तुम्हाला आपल्या संविधानाची ओळख या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन पाठासह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.